मोहोळ तालुक्यातील पंढरपूर कुरुल रोडवरील वीज महावितरण कार्यालयाजवळ 23 डिसेंबर रोजी जबरी चोरी झाल्याची सैफन सय्यद यांनी फिर्याद दिली होती. कामती पोलिसांनी या तक्रारीचा योग्य मार्ग तपासणी केला. यातील फिर्यादीने चोरीचा बनाव करून त्याच्या मेहुण्याच्या मदतीने चोरी केल्याचे निष्पन्न झाले. याबाबत सैफन सिकंदर सय्यद वय वर्ष 30 व त्याचा मेहुणा सुलतान उमरगुल्ला मुल्ला वय वर्ष 25 राहणार देगाव तालुका उत्तर solapur या दोघांना कामती पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. या दोघांना मोहोळ येथील न्यायालयात उभे केले असता दोघांना 4 दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आली. याबाबत पोलिसांकडील माहितीनुसार सैफन सय्यद हा कामती येथील एका मेडिकलच्या औषध विक्री करणाऱ्या वाहनावर चालक म्हणून काम करत होता. 23 डिसेंबर रोजी रात्री 10:45 वाजता तो वाहन क्रमांक MH 13 DQ 3425 मधून औषध विक्री करून पंढरपूर ते कुरुल रोडवरून येत असताना येथील महावितरण कार्यालयाजवळ रिक्षामधून 3 अज्ञात इसमांनी डोळ्यात मिरची पूड टाकून त्याच्याजवळील औषध विक्री करून आलेले 1,05,000 रुपयांची बॅग व खिशातील अंदाजे 10,000ची किंमत व मोबाईल असा एकूण 1,15,000 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरीला गेल्याची फिर्याद दिली होती. कामठी पोलिसांनी ठाण्याचे प्रभारी अधिकारी राजकुमार डोंगे, सुखदेव गोदे व कर्मचाऱ्यांनी तपासाची चक्रे फिरवली. पंढरपूर कुरुल मार्गावरील सर्व CCTV footage तपासण्यात आले. या मार्गावरून कोणतीही 3 रिक्षा आली व गेली नसल्याची माहिती समोर आली. पोलिसांनी फिर्यादीस बोलावून पुन्हा एकदा या गुन्ह्यासंदर्भात माहिती घेतली असता दुसऱ्यांदा माहिती देताना विसंगती असल्याचे निदर्शनास आले. तसेच पोलिसांनी फिर्यादीची पार्श्वभूमी पाहिली असता सैफन सय्यदने काही दिवसांपूर्वीच वाहनांची अफरातफर केल्याच्या त्याच्यावर कामती पोलिसांना गुन्हा दाखल झाला होता. एकंदरीत या सर्व बाजूंची तपास करून राजकुमार डोंगे यांनी विश्वासात घेऊन विचारले असता सैफन सय्यदने त्याचा मेहुणा सुलतान मुल्ला यांच्या मतीने चोरी बनाव केल्याचा कबूल केला.